माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. शेतात घर असणं हे आपल्यासाठी काही नवीन नाही आहे. आपल्या फार पूर्वीच्या पूर्वजांनी सुद्धा शेतात घरं बांधून ठेवलेली असतात किंवा आता अशी काळाची गरज होते की शेतात घरं बांधणंही आवश्यक असतात. आता शेतात घर असणं हे आवश्यक का होऊन जातं? एकतर ज्याला शेती आहे त्यालाच ते माहिती असतं की शेतात घर असणं का आवश्यक असतं. एक म्हणजे शेतमालाची चोरी होऊ नये आणि दुसरं म्हणजे कुणी खोडसळपणा करून शेतात जनावरं सोड सोडू नये, शेतातल्या मालावर आपलं रक्षण करता यावं. तसंच शेतात अवजारं शेतातली लागणारी अवजारं ठेवण्यासाठी, मजुरांची व्यवस्था करण्यासाठी, त्याच पद्धतीने जनावरांच्या सोयीसाठी शेतातल्या घराची आवश्यकता त्या शेतकरी वर्गास पडत असते. आता आपल्या समाजात दोन प्रकारची माणसं असतात, एक म्हणजे उच्चभ्रू आणि एक म्हणजे आपला सर्वसामान्य शेतकरी. आता जो श्रीमंत उच्चभ्रू असतो त्याचं घर शेतात घर असण्याचं कारण वेगळं असतं, पण आपल्यासाठी, आपल्या सर्वसामान्यासाठी घर असणं हे जितकं गरजेचं असतं, त्यातले शेतातलं घर असताना आता समजा काही कायदेशीर अशा प्रक्रिया झालेल्या असतात किंवा नवनवीन शासन निर्णय झालेले असतात जे आपल्या फायद्यासाठीच असतात, आपल्या चांगल्यासाठी असतात. फक्त त्याची अंमलबजावणी आपण करता आली पाहिजे किंवा ह्यापूर्वीचे नियम आणि कायदे काय आहेत हे जाणून घेतल्यास आपल्याला भविष्यात अडचण येत नाही. आणि समजा जर का आपण पूर्वी घर बांधलं असेल आणि आता नियम बदलले असतील किंवा कोणी आपल्यासाठी आपल्या आपल्या घरावर कारवाई करण्यासाठी येत असेल तर आपण काय करावे हे आजच्या भागात आज जाणून घेऊया. सर्वप्रथम शेतजमिनीवर घर असणं ह्यासाठी आपला कायदा काय सांगतो हे जाणून घेऊया, कारण ज्यांना कायद्याचा अभ्यासामध्ये इंटरेस्ट आहे, ज्यांना कायद्याचा अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी ही उपयुक्त माहिती ठरते. त्यासोबत जरी ज्यांना कायद्याचा अभ्यास नसेल आपल्या सर्वसामान्यांना, तरीसुद्धा त्यामुळे कुणी कुत्सितपणे किंवा दुष्ट भावनेने थांब तुझी तक्रार करतो, तू शेतात घर बांधलं आहेस आणि परवानगी घेतली नाही असं म्हणत असेल तर त्याला आपण हा एक जर जमिनीचा आकार चार ते सहा हेक्टर असेल तर दीडशे चौरस मीटरपर्यंत परवानगीची आवश्यकता असते. सहा हेक्टरपेक्षा जास्त असेल तर चारशे चौरस मीटर किंवा पंचवीस टक्के जमिनीचा भाग जे काही असेल तिथपर्यंतच बांधकामाची परवानगी असते. नंबर तीन, चार हेक्टरपेक्षा कमी असेल तर सामान्यतः परवानगी लागत नाही. अशा प्रकारे महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड एकोणीसशे सहासष्टचा कायदा आपल्याला शेतजमिनीत घराबद्दलच्या मर्यादा काय आहेत हे सांगतो. पण आता ज्याला खरंच रहिवाशा रहिवासीसाठी घर बांधायचं असेल किंवा रेसिडेन्शियल पर्पजसाठी शेतजमिनीवर घर बांधायचं असेल तर त्याला काय करावे लागेल? तर ज्याला रहिवासी सा रहिवासासाठी रेसिडेन्शियल पर्पजसाठी घर बांधायचं असेल तर त्याने कलेक्टर ऑफिसमध्ये महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड एकोणीसशे सहासष्टचे कलम चव्वेचाळीसनुसार त्या व्यक्तीने तसा अर्ज करावा आणि त्या अर्जासोबत सातबारा उतारा, मोजणी नकाशा, बांधकाम आराखडा, एन ओ सी, ओळख व पत्त्याचा पुरावा, जमीन मालकाचे प्रतिज्ञापत्र इत्यादी आवश्यक कागदपत्र त्याच्यासोबत अर्जासोबत जोडून द्यावी लागतात. जर असे घर परवानगीशिवाय बांधले तर दंड आणि अटींची पूर्तता करून बांधकाम नियमित करण्यासाठी आपल्याला अर्ज करता येतो. आता हे सर्व जितकं सांगायला सोपं आहे तितकं प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्यात आणि त्या शासकीय कार्यालयात जाऊन अर्ज देऊन आपलं काम करून घेण्यात किती हेलपाटे असतात आणि किती त्रास असतो हे ज्याने केलं आहे ते त्यालाच माहिती असतं.
आता थोडक्यात काय, तर शेतजमिनीवर घर बांधणं हे आपल्या महाराष्ट्रात कायदेशीर आहे. पण जर का रहिवासासाठी घर बांधायचं असेल तर आपल्याला एन ए म्हणजेच नॉन ॲग्रिकल्चर पर्पजसाठी परवानगी घ्यावी लागते. शेतजमिनीसाठी घर असणं हे आवश्यक असतं, पण रेसिडेन्शियल पर्पजसाठी म्हणजे रहिवासासाठी घराची आवश्यकता का? म्हणजे त्याच्यासाठी एवढी किचकट प्रक्रिया करण्यापेक्षा शेतजमिनीवर आपलं घर आहे तेच बरं की, असं काहींना वाटू शकतं. पण आता काय होतंय, वाढत्या शहरीकरणामुळे आणि आता शेतजमिनीसाठी आवश्यक असणारं हवामान आणि शेतजमिनीला पूरक असं पाणी नसल्यामुळे त्या जमिनीचा उपयोग रेसिडेन्शियल पर्पजसाठी करणं, रहिवासी घरासाठी करणं आता काळाची गरजच होते. आणि अशा वेळी आपली प्रॉपर्टी, आपली ती शेतजमीन न विकता, न दुसऱ्यास गहाण देता किंवा दुसऱ्याच्या ताब्यात साठेखत किंवा खरेदीखत न करता आपण रेसिडेन्शियल पर्पजसाठी ते वापर केला त्याचा आणि त्याच्यावर एखादी इमारत बांधली आणि ती इमारत भाडेतत्वावर दिली किंवा ती जमीन भाडेतत्वावर दिली तर त्याचा कितीतरी पटीने तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. थोडा बहुत त्रास होईल, येणं जे येणे प्रक्रिया असते किंवा पुन्हा जी बांधकाम परवानगीची प प्रक्रिया असते, या सर्व प्रक्रिया करताना कागदोपत्री थोडाफार त्रास होईल, पण भविष्यात तुमच्या पुढच्या पिढीलासुद्धा या गोष्टीचा खूप फायदा होईल. परंतु जर कोणतीही नोटीस न देता घर पाडण्याची कारवाई केली तर मग आपण काय करावं? तर आपल्या भारतीय संविधानानुसार आर्टिकल चौदानुसार कायद्याच्या दृष्टीने आपण सर्व समान आहोत आणि आर्टिकल एकवीसनुसार वैयक्तिक स्वातंत्र्याचा म्हणजे जगण्याचा अधिकार सर्वांचा आहे. त्यामुळे जर का कोणी मनमानीपणे आणि कोणतीही नोटीस न देता आपलं घर पाडत असेल तर तो आर्टिकल एकवीसचं उल्लंघन करतो. आता असं केल्यास आपण हायकोर्टात आर्टिकल दोनशे सव्वीसनुसार रिट पिटिशन दाखल करून आपल्या मूलभूत हक्काचं म्हणजेच आपल्या फंडामेंटल राईट्सचं रक्षण करू शकतो. आणि आणि अशा रिट पिटिशनद्वारे आपले मूलभूत हक्क म्हणजेच आपले फंडामेंटल राईट्स धोक्यात आले आहेत आणि पालिका किंवा नगरपंचायत जी मनमानी कारवाई करत आहे त्यामुळे आपण आपले घर तोडण्यापासून स्थगिती मिळवू शकतो. गाव पातळीच्या राजकारणात तर ह्या गोष्टी हमखास असतात, ज्यामध्ये जर नगरपालिकेची किंवा नगरपंचायतीची नोटीस बेकायदेशीर असेल आणि योग्य वेळ त्यांनी दिला नसेल आणि सुनावणीची संधी दिली नसेल तर आपण दिवाणी दावा दाखल करून तात्पुरती किंवा कायमस्वरूपी सुद्धा स्थगिती मागू शकतो. पण त्या हे सर्व करताना आपल्या जमीन मालकाने जमीन मालकीची कागदपत्र व घर बांधणीची पुरावे नेहमीच सुरक्षित आणि तयार ठेवली पाहिजे. आता याचं एक उदाहरण द्यायचं म्हणजे आपले श्री अमिताभ बच्चन महानायक यांचं लोणावळ्यातील शेतजमीन प्रकरण असो किंवा आपले लोकप्रिय अभिनेते शाहरुख खान यांचा मन्नतच्या बंगल्याबद्दलचा असलेला वादविवाद असो किंवा लोकप्रिय अभिनेत्री कंगना राणावत यांचा मुंबईतील घराचा अतिक्रमणाचा वाद असो, ह्या सर्व गोष्टी ह्या सर्व प्रक्रियांमध्ये आपण एक गोष्ट लक्षात घेतली असेल, या मोठमोठ्या सेलिब्रिटींनी स्वतःच्या प्रॉपर्टीचे कागदपत्र अगदी काळजीपूर्वक जपून ठेवले आणि ज्यावेळेस त्यांच्यावर कारवाई करण्यात आली किंवा कारवाईचा बडगा उचलला गेला त्यावेळेस त्यांनी कोर्टात धाव घेऊन आपले कागदपत्र शाबित करून स्वतःचे मूलभूत हक्काचे रक्षण करून स्वतःच्या प्रॉपर्टीज वाचवलेल्या आहेत. अशा प्रकारे आजच्या भागात आपण शेतात घर बांधणं, शेतामध्ये घर असणं हे खरंच परवानगी आवश्यकता असते का, आणि जर का परवानगी न घर न घेता घर बांधलं असेल तर काय करता येईल, आणि जर का कोणीही नोटीस न देता कुत्सितपणे किंवा दुष्टपणे आपल्यावर कारवाई करत असेल तर आपण काय करावे याबाबतची माहिती जाणून घेतली.
स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर देत आहे. हा केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर सल्ल्यासाठी कॉल बुक करू शकता. सल्ला फी आकारला जाईल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.